आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील सर्व उपासक आज अ, थोडं नाशिकवरून येण्यासाठी उशीर झाला असता अ, येवला येथील मुक्तभूमीला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत, हे या ठिकाणचा स्तूप आहे, विहार आहे आणि समोर ही सांचीची कमान. इथे बाजूलाच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. याच ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली होती आणि त्याचं स्मरण म्हणून या ठिकाणी हा भव्य दिव्य स्तूप बांधलेला आपण बघतोय. मी हिंदू म्हणून जन्माला आलो, परंतु हिंदू म्हणून मरणार नाही, अशी घोषणा बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीसला घोषणा केली. या ज्या ठिकाणी हा स्टेज मंडप होता त्या ठिकाणी हा भव्य दिव्य बाबासाहेबांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. हे स्मारक आहे.
आता नाही, दिवसा असते रील्स बनवून. आता फ्लॅश पडेल का त्याच्यावर?
आतमध्ये सर्व उपासकांना लाईनमध्ये शिस्तीमध्ये बसून आमच्या आर्याजी या ठिकाणी पुन्हा गाडीकडे येत आहेत. हीच ती आहे भव्य दिव्य भगवंताची मूर्ती. आज या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी आता येवला येथील मुक्तभूमी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत अतिशय सुंदर हा स्तूप आणि या स्तूपामध्ये अतिशय सुंदर भव्य दिव्य भगवंताची मूर्ती आणि या मूर्तींना अभिवादन करण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत.
आजच्या या मंगलमय प्रसंगी ऐतिहासिक ना येवला येथील मुक्तभूमीला आपण सर्वांनी भेट दिलेली आहे. या ठिकाणी मुक्तभूमी या ठिकाणी भव्य दिव्य हा स्तूप या ठिकाणी निर्माण केलेला आहे. या स्तूपामध्ये भगवंताची मूर्ती आहे. अतिशय सुंदर ही भगवंताची मूर्ती. या मूर्तीला आपल्या धम्मसहलीमध्ये सहभागी असलेल्या भिक्कुनी आर्या या ठिकाणी भगवंताला अभिवादन करत आहेत. अभिधम्मा आर्याजी या गेल्या धम्मसहलीमध्ये आपल्या सर्वांच्या सोबत आहेत आणि आजच्या या मंगलमय प्रसंगी या स्तूपामध्ये या भगवंताच्या मूर्तीला अभिवादन करण्यासाठी आपण सर्व जमलेले उपासक उपासिका, या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या आमच्या सिल्लोड तालुक्यातील जवळपास सोळा सतरा उपासक उपासिका या धम्मसहलीमध्ये सहभागी आहेत. सिल्लोडवरून आलेल्या आमच्या बौद्ध उपासिका तानाबाई आरके तानाबाई आरके यांनी स्वतः या ठिकाणी अतिशय श्रद्धेनं भगवंताला अभिवादन करण्यासाठी अगरबत्ती, मेणबत्ती त्या ठिकाणी आणलेली आहे. मी तानाबाई आरके या आईंना मी सूचना करतो, आपल्या हस्ते या ठिकाणी समोर येऊन भगवंताच्या मूर्तीसमोर अगरबत्ती आणि मेणबत्ती प्रज्वलित करावी. तानाबाई आरके. ह्या तानाबाई आरके आपल्या धम्मसहलीमध्ये सिल्लोडून आलेल्या आहेत. त्यांनी अगदी श्रद्धेनं या ठिकाणी अगरबत्ती, मेणबत्ती घेऊन या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि म्हणून त्यांच्या हस्ते या ठिकाणी तानाबाई आरके त्यांना सहकार्य करण्यासाठी आमच्या अभिधम्मा आर्याजी या ठिकाणी सहकार्य करत आहेत. भगवंताच्या मूर्तीला या ठिकाणी अगरबत्ती, मेणबत्ती प्रज्वलित करून आपण या ठिकाणी अभिवादन करणार आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीसला धर्मांतराची घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जन्माला आलो, परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. आणि म्हणून एकोणीसशे पस्तीसपासून बाबासाहेबांनी वेगवेगळ्या जाती धर्माचा अभ्यास केला आणि शेवटी एकोणावीसशे छप्पनला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हा सर्वांना बौद्ध धर्माच्या ओटीमध्ये टाकलं. ज्या धम्मामध्ये न्याय, नीती, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आहे, असा श्रेष्ठ पवित्र बौद्ध धम्म, या बौद्ध धम्माच्या ओटीमध्ये आपणा सर्वांना टाकून नागपूर या ठिकाणी आपणा सर्वांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली.
या भूमीला मुक्तभूमी म्हणतात, कारण बाबासाहेबांनी या जातीभेद उच्च नीचतेच्या जोखडातून मुक्त होण्यासाठी बाबासाहेबांनी इथे घोषणा केली होती, मी हिंदू म्हणून जन्माला आलो, परंतु मी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि म्हणून हिंदुत्वाच्या बाहेर निघून बाबासाहेबांनी एकोणावीसशे छप्पनला बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि पूर्ण जातीयतेच्या, अंधश्रद्धेच्या, बुवाबाजीच्या, कर्मकांडाच्या जोखडातून बाबासाहेबांनी आपणा सर्वांना बाहेर काढलं आणि ज्या ठिकाणी घोषणा केली ती घोषणा म्हणजे ही मुक्तभूमी आहे. आणि या येवला येथील मुक्तभूमीला आज आपण सर्वांनी भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी अतिशय सुंदर ही भगवंताची मूर्ती आपण बघत आहोत. अतिशय सुंदर ही भगवंताची मूर्ती आहे आणि या मूर्तीला आपण सर्वांनी या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. या ठिकाणी भदंत सागर बोधीजी, भिक्कुनी आर्या अभिधम्मा ह्यासुद्धा या ठिकाणी आहेत. त्या आपणा सर्वांना या ठिकाणी त्रिशरण पंचशील प्रदान करतील. त्या अगोदर आपण सर्वांनी मी म्हणतो त्याप्रमाणे माझ्या पाठोपाठ आपण सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते.
Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Tassa arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇasamaraṇagamana sampuṇṇaṃ. Ahaṃ bhante pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcaśīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitva appamādena sīlaṃ sampādetha. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.